नमस्कार मित्रांनो, जलजीवन मिशन अंतर्गत पाणी गुणवत्ता सहनियंत्रण आणि सर्वेक्षण कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीबाबत मार्गदर्शक सूचना पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचा 20 जुलै 2022चा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार ग्रामपंचायतपासून ते राज्यस्तरापर्यंत प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांच्या जबाबदाऱ्या निश्चित केलेल्या आहेत आणि त्या शासन निर्णयानुसार pani namune tapasni आणि तपासल्यानंतर करावयाची कारवाई इत्यादी सर्व बाबी आहेत आणि तो शासन निर्णय आपल्याला माहिती देखील असेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण हा व्हिडिओ तयार करण्याचा महत्त्वाचा उद्देश आहे की आरोग्य सेवकाला pani tapasni संबंधीची संपूर्ण माहिती मिळावी. तसेच हे पाणी नमुने वर्षातून किती वेळा तपासतात, कोणते तपासतात, महिन्याला किती न्यायचे, 3 महिन्याने किती न्यायचे, 6 महिन्याने किती न्यायचे आणि वर्षाला किती न्यायचे, यामध्ये बऱ्याच आरोग्य सेवकाचे प्रश्न होते. नवीनच आरोग्य सेवकांची भरती झाल्या कारणाने सर्व आरोग्य सेवकाला याची माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. नमस्कार, मी सुरेश आमटे, आपण पाहतात Prayatn Ani Satatya. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी सुरुवातीला कॅलेंडर समजून घेऊया. आपल्या सर्वांना माहिती मिळावी म्हणून जैविक पाणी नमुने हे वर्षातून आपण दोनदा तपासतो आणि रासायनिक हे आपण वर्षातून एकदा तपासतो. आणि आपल्याला हे बी ज्ञात आहे की पाणी नमुने हे जलसुरक्षकामार्फत प्राह केंद्र येथे आणले जातात आणि तिथून प्राह केंद्राकडून प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठवले जातात. तर मित्रांनो, आता यामध्ये काय होते की समजा आपण उदाहरण घेऊया. या शीटमध्ये तुम्ही बघत असणार की एकूण 12 पाणी नमुने आहेत. असं धरूया की एका ग्रामपंचायतीचे 12 पाणी नमुने आहेत आणि हे 12 पाणी नमुने आपल्याला कशा पद्धतीने पाठवायचे आहेत, तर हे 12 पाणी नमुने आपल्याला 6 महिन्यातून एक वेळेस सर्वच्या सर्व तपासून होणं अपेक्षित आहे, बरोबर. आता काही आरोग्य सेवकांचा प्रश्न असा आहे की जूनमध्ये जर 12 पाठवले तर चालेल का सर, किंवा नोव्हेंबरमध्ये जर पाठवले तर चालेल का सर? तर असं चालणार नाही. का चालणार नाही? कारण जूनला जर आपण 12च्या 12 तपासून घेतले आणि मधल्या कालावधीमध्ये जर तुमच्या पाण्यामध्ये काही दूषित झालं असेल किंवा ते पिण्यायोग्य नसेल किंवा अजून कुठलं कारण असेल तर साथ उद्भवण्याची जास्त शक्यता असते. म्हणून आपण काय म्हणतो की रोटेशन पद्धतीने तपासणीला गेले म्हणजे त्याच्यातला योग्य फरक मेंटेन करणं होईल आणि आपलं सनियंत्रण देखील त्याच्यावर चांगलं राहील. आणि म्हणून आपण काय म्हणतो की एक कॅलेंडर तयार केलं पाहिजे. हे कॅलेंडर आपण प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी तयार केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे गावाच्या नावामध्ये तुमच्या कार्यक्षेत्रातील जे गाव असेल ते गाव घ्यायचं आहे. मी हे उदाहरण दाखल घेतलेलं आहे, लक्षात असू द्या. स्रोताचे ठिकाण घ्यायचं आणि स्रोताचा प्रकार घ्यायचा आहे. आता बघा मित्रांनो, मी काय केलं की यवतमाळ एक आपल्या गावाचं नाव घेतलेलं आहे, दुसरं नांदेड घेतलेलं आहे आणि स्रोताचे ठिकाण पुसद आणि माहूर घेतलेलं आहे आणि स्रोताचा प्रकार विहीर आणि नळपाणी योजना आहे. माझे एकूण 12 पाणी नमुने असल्या कारणाने मी जून महिन्यामध्ये 2 घेतलेले आहेत आणि प्रत्येक महिन्यामध्ये 2 2 2 2 कव्हर करून असे मी या ठिकाणी 12 पाणी नमुने 6 महिन्यात कव्हर केलेले आहे आणि परत पुढच्या 6 महिन्यामध्ये देखील 12 कव्हर केलेले आहे. तर अशा रोटेशन पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पाणी नमुने आपल्याला तपासणीसाठी प्राह केंद्रात पाठवायचे आहेत. आता बघा, या ठिकाणी काही आरोग्य सेवकांचा असा प्रश्न पडतो की जूनमध्ये जर नाही गेले तर काय करता येईल? तर जूनमध्ये आपल्याला हे जे 2 पाणी नमुने आहेत जर जूनमध्ये पाठवता नाही आले तर आपण जुलैमध्ये 2 पाठवू शकतो. म्हणजे जुलैमध्ये अगोदरचे राहिलेले 2 आणि हे एकूण 4 पाणी नमुने देखील आपण या ठिकाणी जुलैमध्ये पाठवू शकतो. ऑगस्टमध्ये देखील पाठवू शकतो, सप्टेंबरमध्ये देखील पाठवू शकतो. परंतु मित्रांनो, हे विशिष्ट फरकाने जर आपण पाठवले तर ते आपल्यासाठी चांगलं राहील, रेकॉर्डलाही चांगलं राहील आणि उद्या जर साथ उद्भवली तर आपल्याला त्यासाठी देखील आपल्या सेफ्टीसाठी अत्यंत चांगलं राहील. म्हणून या पद्धतीने कॅलेंडर आपण तयार करायचा आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीला सुरक्षित वेगळं कॅलेंडर आपल्याला तयार करायचं आहे आणि हे कॅलेंडर आपल्याला त्या ग्रामपंचायतीला देऊन त्यांची पोच देखील घेऊन ठेवायचा आहे. आणि जेव्हा तुमचा पाणी नमुना तपासायला जातो त्याच्या अगोदरच्या दिवशी आपण जलसुरक्षकाला एक सूचना दिली पाहिजे. तर एक खाली आपण सूचना दिलेली आहे की पाणी नमुने प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी प्रहा केंद्र येथे तपासणीकरिता जलसुरक्षक यांनी घेऊन जाणे. इथं मंगळवार मी माझ्या प्रहा केंद्राचा दिलेला आहे, तुमच्या प्रहा केंद्राचा जो वार असेल तो वार तुम्ही या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. तसेच खाली दुसरी एक सूचना आहे, जेव्हा जेव्हा नवीन TCL powder खरेदी केली जाईल तेव्हा तेव्हा तपासणीकरिता प्रहा केंद्र येथे TCL नमुना तपासणीकरिता पाठवणे. म्हणजे TCL नमुना देखील आपण तपासणी करतो, त्यामध्ये 33% क्लोरीन असणं अत्यंत आवश्यक आहे. याकरिता TCL नमुना देखील आपल्याला तपासायचा आहे. आपण या अगोदर एक व्हिडिओ तयार केला, त्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य सेवकाचे सर्वसाधारण कोणकोणते रजिस्टर आहेत ते बघितले. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाणी नमुना आणि TCL नमुना देखील रजिस्टर आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आरोग्य सेवकांनी जे पाणी नमुने तपासणीसाठी पाठवले त्याची नोंद आपल्याला त्या रजिस्टरला घ्यावयाची आहे. आणि अशा पद्धतीचं प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण एक कॅलेंडर तयार करणार आहोत आणि ते कॅलेंडर देऊन आपण स्वतः देखील मॉनिटर करू शकतो आणि जलसुरक्षकाला देखील तो विसरला तरी लगेच त्याला बघता येईल मी मागच्या महिन्यात कोणते पाठवले होते, या महिन्यात मला कोणते पाठवणं अपेक्षित आहे किंवा मागच्या महिन्यातले राहिले असेल तर या महिन्यात मला कव्हर करून कोणते कोणत्या स्रोताचे पाणी नमुने पाठवायचे आहेत ते त्याला कळेल. जेणेकरून काय होईल की पाणी नमुना डबल डबल तोच तोच तपासायला जाणार नाही, रोटेशन पद्धतीने सर्वच्या सर्व पाणी नमुने तपासायला जातील. हा एकमेव उद्देश या कॅलेंडरच्या माध्यमातून आहे. यामुळे नवीन आरोग्य सेवकांना नक्कीच मदत होणार आहे आणि त्यांना हे सगळं मॉनिटरिंग करायला देखील सोपं जाणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाणी तपासणीसाठी कॅलेंडर कसं तयार करावं ही माहिती घेतलेली आहे आपण. हे कॅलेंडर आणि 2022चा शासन निर्णय मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तुम्हाला ते डाउनलोड करता येईल आणि एक्सेल शीट तुम्हाला एडिट करून तुम्ही तुमच्या गावाचे नाव, स्रोताचे ठिकाण आणि स्रोताचा प्रकार हे सगळं टाकून तुम्ही तयार करू शकता. रेडीमेड तुम्हाला हे ठिकाण हे डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की कळवा. अजून तुम्हाला आरोग्यसेवक किंवा आरोग्याविषयी कुठली माहिती हवी असेल तर तीही माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि या चॅनलला असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.